नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या मनापासून स्वागत करते माझ्या किचनमध्ये. चला आपण आज एक हेल्दी टेस्टी डाएट salad कसं बनवायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे छोले आहेत. छोले कमीत कमी 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे. त्यानंतर मीठ आणि हळद आणि पाणी टाकून कुकरमध्ये 2 ते 3 शिट्टी घ्या मीडियम हीट वरती. त्यानंतर हे salad बनवण्यासाठी तयार आहे. चला आपण आता सुरुवात करूया. तर हे साहित्य बघून घ्या काय काय आहे ते. घरात आपल्या आरामात हे साहित्य भेटू शकतं. चला मग आपण आज सुरुवातच करूया. कसं बनवायचं चला बघूनच घेऊया. तर सर्वात आधी आपण चणे टाकलेले आहेत. चणे उकळताना काय करा तुम्ही, थोडीशी दालचिनी आणि 2 तेज पत्ते पण टाका त्याबरोबर, त्यानं काय होईल की वेगळाच स्वाद येईल. त्यानंतर टाकूया आपण हे गाजर बारीक बारीक कापलेले. आता आपण टाकूया काकडी बारीक बारीक कापलेली. त्यानंतर ही सिमला मिर्च बारीक बारीक कापलेली तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर टाकूया टोमॅटोज, हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला किती आवडतंय त्याप्रमाणे. त्यानंतर टाकूया कांदा आणि एक हिरवी मिरची आहे, तर तुम्ही ती किती तिखट खाता त्याप्रमाणे टाका. आता टाकूया आपण कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण चण्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं त्याप्रमाणेच मीठ आपल्याला टाकायचं आहे. फायनल टच आपल्याला अर्ध लिंबू पिळून द्यायचा आहे, तर हे टाकणं फार गरजेचं आहे. लिंबू तुम्ही आवर्जून टाका. बरेच लोक कमेंट्स करतात की बाबा तुमची भाषा गावी कशी वापरता तुमची भाषा, तर मी बोलण्याचा प्रयत्न करते. आता बरेच वर्ष मी सिटीत राहत असल्या कारणाने ती भाषा मी विसरून गेलेली आहे, तरी पण मी बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. जर तुम्हाला माझी गावची भाषा आवडत असेल तर मी नक्कीच प्रयत्न करेन त्या भाषेमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवण्याचा. तर त्यानंतर आपण काळी मिरी घरामध्ये फ्रेश कुटलेली ती टाकूया. ते टाकणं पण फार गरजेचं आहे, त्याने एक वेगळीच टेस्ट येईल ह्याला. तर फायनली आपलं हे dait salad बनवून तयार आहे. यावरती आणखीन काही टाकण्याचा गरज नाही. तुम्ही ऍडिशनल काही पण यामध्ये ऍड करू शकता, जसं की बीन्स आहे, बीन्स पण तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याने पण छान टेस्ट येईल. बाकीच्या भाज्या कच्च्या खाल्ल्या तरी चालते, सिमला मिर्च वगैरे खाण्यासाठी खूप टेस्टी आणि healthy salad मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. डाएट तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहण्यास मदत करते, कारण हल्ली माझ्या घरामध्ये हे फार मोठ्या प्रमाणात ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील येणारे व्हिडिओज लवकरात लवकर सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. सर्वात आधी चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्ही व्हिडिओज बघा, आवडले तर तुम्ही पुढचे चॅनल माझे बघू शकता. चला तर छान अशी डाएट डिश मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आवडली असेल तर like, share, subscribe. Nehu's food Marathi. भेटूया असंच नेक्स्ट हेल्दी आणि टेस्टी recipe सह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्वाचं हेल्दी रहा.